गोढाळा येथील पालखीचे पंढरपूरकडे प्रस्थान. तीर्थक्षेत्र गोढाळा येथील श्री संत गोविंदबुवा महाराजांच्या पालखीचे दिनांक एकवीस एक दोन हजार सव्वीस रोजी प्रस्थान होऊन रात्री कसबे तडवळा येथील बाळूमामा संस्थानमध्ये मुक्काम करण्यात आला. यावेळी संस्थानचे मठाधिपती श्री स्वामीनाथन महाराज तथा बापू महाराज यांनी पालखीचे भव्य स्वागत केले. नानासाहेब बेनकुळे यांच्या हस्ते पादुकांची पूजा आरती करून बापू महाराजांचा सन्मान करण्यात आला. महाराजांनी सर्व वारकऱ्यांच्या तब्येतीची विचारपूस करून चौकशी केली. महाराजांनी सर्वांना आपला आशीर्वाद देऊन पुढील प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. नानासाहेब बेनकुळे यांच्याकडून या पालखी सोहळ्यातील सर्व वारकऱ्यांच्या महाप्रसादाचे करण्यात आले. गोविंद महाराजांच्या संस्थांच्या वतीने नानासाहेब यांचा सन्मान करून प्रवास आज पांगरी येथील निळकंठेश्वर मंदिरात दर्शन घेऊन भानुदास अंबादास शिंदे यांच्या येथे मुक्काम होईल. Rajmantra Newsसाठी सुधाकर फुले, लातूर.